समृद्धी महामार्ग दुसर बीड टोल नाक्याजवळ भीषण अपघातात दोन जागीच ठार. दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊच्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्यातील दुसरगड जवळील टोलनाक्यापासून पाचशे मीटर अंतरावर हुंडाई I ten car क्रमांक M H zero four L B three one zero नाईनच्या भीषण अपघातात दोन जणांना जागीच होरपळून मृत्यू झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, समृद्धी महामार्गाने सदर कार मुंबईहून अकोल्याच्या दिशेने जात असताना चॅनेज क्रमांक तीनशे अठरा पॉईंट आठ जवळ नागपूर कॉरिडॉरवर चालक नामे अभिजित अर्जुन चव्हाण, वय पस्तीस वर्षे, मुंबई यांचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार मीडियममधील क्रॅश बॅरियरला धडकून सदर बॅरियरची पट्टी कारच्या समोरील भागात घुसून आरपार पाठीमागून निघाली व कारने तात्काळ पेट घेतला. यामध्ये अकोला येथील बहिणीच्या घरी जात असलेले गणेश सुभाष टेकाळे, वय चाळीस वर्ष, राजू महंतलाल जयस्वाल, वय बत्तीस वर्षे, राहणार मुंबई यांचा जागेवर होरपळून मृत्यू झाला व चालक अभिजित अर्जुन चव्हाण, वय पस्तीस हा गंभीर जखमी झाल्याने तात्काळ महामार्ग ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर वैभव बोराडे, डॉक्टर यशीन शाह, चालक दिगंबर शिंदे यांनी तात्काळ सदर जखमींना बीबी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी घेऊन गेले व दोन्ही मृत पावलेले व्यक्ती यांना ग्रामीण रुग्णालय सिंदखेड राजा येथे पाठवण्यात आले असून सदर मृतक यांचे नातेवाईक त्यांच्याशी संपर्क साधून पुढील कारवाई करण्यात येत आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक रघुनाथ आगाव, विदर्भ विभागीय. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.